नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बारवाड येथील पांडुरंग पाटील यांनी वाहनांच्या पार्टपासून उभारला मंडप. आज प्रत्येकाच्या घरी, दुकानात टाकाऊ वस्तू बऱ्याच असतात, कुठेही फेकून देतात. पण बारवाड येथील पांडुरंग लक्ष्मण पाटील यांनी आपल्या गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आलेल्या वाहनांच्या जीर्ण व खराब झालेले पार्ट व इतर काही टाकाऊ वस्तूंपासून आपल्या घरातील गणेशासाठी उत्कृष्ट असा मंडप तयार करून आजच्या युवकासमोर आदर्श ठेवला आहे. या टाकाऊ वस्तूपासून बनवलेल्या मंडपाबद्दल बोलताना पांडुरंग पाटील म्हणाले की, आपल्या देशात गणेश उत्सवाला फार महत्त्व आहे. गणेशोत्सवासाठी मंडळाचे कार्यकर्ते एक महिना अगोदरपासून राबत असतात. अनाठाई खर्च करून भव्य मंडप व सजावट करतात. पण यावर तोडगा निघावा यासाठी म्हणून मी माझ्या गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आलेल्या वाहनांचे खराब झालेले पार्ट इतरत्र न टाकता त्याचा काहीतरी उपयोग व्हावा यासाठी मी माझ्या गॅरेजमध्ये काही गाड्यांचे पार्ट शॉकअप्सर होते हे तसेच सुती पोती या टाकाऊ वस्तूंचा वापर करून माझ्या घरातील गणपतीसाठी एक दिवसात उत्कृष्ट असा मंडप तयार केला. या मंडपाला आकर्षक अशी सजावट व विद्युत रोषणाई करून घेतली. त्यामुळे हा माझा मंडप आकर्षक असा झाल्याने टाकाऊ वस्तूपासून काहीतरी साध्य करता येते हे पाहायला मिळाले व समाधान वाटले. आजच्या काळात सर्वच वस्तू विकत आणल्या जातात, त्यामुळे अनाठाई पैसा खर्च होतो. तो होऊ नये यासाठी आजच्या युवा पिढीने अनाठाई खर्च थांबवून आपल्या घरातील टाकाऊ वस्तूपासून असे काहीतरी करून आपला विकास करून घ्यायला हवा, असे शेवटी पांडुरंग पाटील यांनी सांगितले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो व इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
नमस्कार सर्वांना, गणपतीच्या आणि गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी कृष्णात लक्ष्मण पाटील, बारवाड. मी गेली 20 वर्षाला गॅरेज व्यवसाय करतोय. आज आपण इथं घरामध्ये सजावटीसाठी गणपतीचे मंदिर तयार केलेलं आहे गणेशोत्सवासाठी. ते गॅरेजमधून नादुरुस्त झालेले शॉकअप्सर, अल्टोची, स्विफ्टची, वॅगनरची लोरा या बाकीच्या इतर पार्टपासून एक सजावटीसाठी सुंदर असं मंदिर केलेलं आहे. आत्ताच्या पिढीने जो अनाठाई खर्च करतात डेकोरेशनसाठी, तर त्यांनी न करता आपल्या घरामध्ये किंवा इतर व्यवसायामध्ये जे पार्ट मिळतात, जे सोयीस्कर होईल अशापासून एक उपलब्ध असं मंदिर डेकोरेशन करावं अशी माझी श्रीचरणी प्रार्थना.